नमस्कार, मी उषा तुमच्या भेटीसाठी येत आहे नवीन वेब सिरीज घेऊन. त्याचं नाव आहे प्रतिकार. त्या वेब सिरीज मध्ये मी सुनंदा नावाची भूमिका केली आहे. एका दोन मुलींची आई आहे. आईचं जिवंत व्यक्तिगत महत्व या वेब सिरीज मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि अमोल काळे सरांनी आणि टीमनी मला खूप सपोर्ट केला आणि अमोल काळे सर आणि आमची टीम शूटिंग करते वेळेस असं शूटिंग नाही तर एक कुटुंब आहे, परिवार आहे, अशा पद्धतीने एन्जॉय करत, मस्ती मजाक करत, एन्जॉय करत आम्ही हे वेब सिरीज बनवली आहे. तरी तुम्ही ही वेब सिरीज पाहावं आणि एन्जॉय करावं ही आमची अपेक्षा आहे. आणि याच्यासाठी मला अमोल सरांनी आईची भूमिका दिली, याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि AK production चॅनलवर जाऊन तुम्ही बघा. धन्यवाद.